फक्त Nagpur च नाही तर विदर्भातील सर्व जागा फक्त काँग्रेसच जिंकेल असा विश्वास पूर्व पालकमंत्री व काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी व्यक्त केला आहे. याचसोबत एक नवा चेहरा मिळेल असं विधान पण नितीन राऊत यांनी यावेळी केलं.
आणि आज संपूर्ण विदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची एक लाट निर्माण झाल्यासारखं चित्र आहे आणि त्यामुळं या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार देत असताना त्याचे सामाजिक समीकरण हे व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि Nagpur ची जी महत्त्वाची जागा जी देशामध्ये नेहमी चर्चेला जात असते त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा विजय सुनिश्चित कसा होईल यासाठी आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो या ठिकाणी की आम्ही जे सर्व या ठिकाणी बसलोत निश्चितपणे Nagpur च नव्हे तर विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा आम्ही विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आम्ही आज या ठिकाणी घेतलेला आहे.
Nagpur मध्ये कोण चेहरा असेल, काय चर्चा आहे?
Nagpur मध्ये तुम्हाला शॉकिंग असा चेहरा मिळेल आणि तरुण चेहरा मिळेल ज्याची अपेक्षा कधी कुणी केली नाही. आजपर्यंत Nagpur शहरात बहुजनांचं वर्चस्व राहिलं आहे आणि यापुढे त्यांचंच वर्चस्व आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही.
त्यासोबतच चर्चेत विकास ठाकरे, विलास मुत्तेमवार यांनी पण आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आम्ही सर्व लोक Nagpur चे, आता मुत्तमवार साहेब 7 टर्मचे खासदार आहे, आम्ही 5 टर्मचे आमदार आहोत. राऊत साहेबला 4 टर्म झाले. काँग्रेस कमिटीचे आमचे आमदार एक अनुभवी संघटनेचे अध्यक्ष आहेत ते. तर आम्ही सर्व बसून, कारण Nagpur शहरामध्ये जी काँग्रेसची जी शक्ती होती आणि काँग्रेस नेहमीच 2014च्या पूर्वी एकाच वेळी सोडला तर काँग्रेसच निवडून यायची अशी परिस्थिती होती. तर आता जे काही 10 वर्षामध्ये जे काही वातावरण थोडा बदलला ते पुन्हा आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आम्ही सर्वांनी या लोकसभेची निवडणुकीचे आव्हान स्वीकारून आम्ही सर्व एकत्रित आलो आणि प्रभावी उमेदवार जे ग्रासरूटवर जो इफेक्टिव्ह होईल आणि ज्याचा संपर्क असेल आणि ज्या पद्धतीने Nagpur शहराची सीट जिंकण्यासाठी ज्या उमेदवाराचा चेहरा जास्ती प्रभावी असेल त्या पद्धतीने आम्ही मंथन केला, चर्चा केली आहे. त्या पद्धतीच्या आता दिल्ली जे त्यांना निवडणूक जे समिती आमची CEC त्याला कॅन्डिडेट ठरवायचे आहे आणि ते ठरवतील कॅन्डिडेट. कॅन्डिडेट ठरवल्यानंतर आता आमची त्यांची जी काही चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे. कारण Nagpur शहरामध्ये यावेळी आम्हाला आमच्या कॅन्डिडेट निवडून आणायचे आहे आणि काँग्रेसने मोठं आव्हान, याचा प्रभाव विदर्भावर, सेंट्रल इंडियावर आणि राज्यावर 100% पडणार आहे. आणि Nagpur शहरामध्ये जे काही प्रचार होता, इथे कोणी उमेदवार नाही, काही फाईट नाही, कोणी लढायला तयार नाही, तशी परिस्थिती नाही. इथे अंडर करंट हा काँग्रेसच्या बाजूला, सेक्युलर फोर्सेसच्या इथे मोठा अंडर करंट आहे आणि या मोठे अंडर करंटला जर आम्ही व्यवस्थित पद्धतीने संघटनात्मक जर प्लॅनिंग करून आम्ही पुढे गेलो तर 100% आमची इथे विजय होणार आहे. आणि इथून काँग्रेस पक्षाला या Nagpur शहराची जे व्यूहरचनेमुळे 100% बाकी पार्टमध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे.
मला वाटतं की याच्या आधी मी सांगितलेलं आहे की निवडणुकीची तयारी करण्याची जबाबदारीच माझी आहे शहर अध्यक्ष म्हणून, आणि ती तयारी पूर्ण करून चुकलो आहो. प्रचाराला आम्ही लागणार आहे, आमचं काम चालू आहे. आता उमेदवार निवडीबाबत आमचे वरिष्ठ, ज्यांना निवडणुकीचा अनुभव आहे, 7दा 4दा 5दा सगळे लढलेले, तिन्ही आमचे दिग्गज नेते इथे आहेत आणि आम्ही इथे कशी काय व्यूहरचना लढायची, कोण उमेदवार द्यायचा या संदर्भात आता चर्चा चालू आहे आणि मला वाटते की चांगला उमेदवार देण्यासंदर्भी निर्देश आमचे तिन्ही नेते आम्हाला देतील.